मनापासून ह्या तीन रास पाच राशी ज्या आहेत या राशींमध्ये तिन्ही देवींचं नाव घ्यायचं आणि तुम्हाला वाटण त्या पाचशे राशीमध्ये कुठंतरी एका ठिकाणी ठेवायचं. त्यातलं हे फळ उचललं की आपलं वारं सिद्ध झालं.
अंबाबाई हसली ग, हात उचलताना काळूबाई हसली ग, हात उचलताना यमुनाबाई हसली ग.
ही मला पाटच्या वाऱ्यात दिसली ग, मला पाटच्या
मी अंबाबाईला घालते, मी ग काळूबाईला आंघोळ घालते, मी ग अंबाबाईला.
आंघोळ काळूबाईच्या नावानं चांगले, बोल कनेरसरच्या यमाईचा देव अहो मी काली ग बाई माझ्या घराला, काळूबाई राणी ग बाई माझ्या घराला.
बोलायला नाव देव दे.
आंघोळ घाली ते मी ग अंबाबाईला, आंघोळ घाली ते मी काळूबाईला, आंघोळ घाली ते मी ग अंबाबाईला.
काळूबाईच्या नावानं चांगले, कनेरसरच्या यमाईचा देव. आंघोळ घालते मी अंबाबाईला, आंघोळ घालते मी ग काळूबाईला, आंघोळ घालते मी ग काळूबाईला.
काचती न्हाणी गुलाबाचं पाणी, आतमधी राहतीया काळूबाई राणी.
आतमध्ये राहतीया काळूबाई राणी, आतमध्ये राहतीया काळूबाई राणी.
काचती न्हाणी गुलाबाचं पाणी, आतमधी राहतीया काळूबाई राणी.
आतमध्ये राहतीया काळूबाई राणी, आतमध्ये राहतीया काळूबाई.
हल हल हल. आल्या जन्मी योग यावा, एक शब्द खरा व्हावा व्हावा. आल्या जन्मी योग यावा, एक शब्द खरा व्हावा व्हावा. माझं मरण येण्याआधी, माझं मरण येण्याआधी मला काळूबाई लावा. मरण येण्याआधी मला अंबाबाई लावा. मरण येण्याआधी मला अंबाबाई.
मला अंबाबाई लावा, मरण येण्याआधी मला काळूबाई लावा, मरण येण्याआधी मला अंबाबाई लावा.
आल्या जन्मी योग यावा, हो आल्या जन्मी योग यावा, एक शब्द खरा व्हावा. आल्या जन्मी योग यावा, एक शब्द खरा व्हावा. माझं मरण येण्याआधी मला काळूबाई लावा. मरण येण्याआधी मला अंबाबाई लावा. मरण येण्याआधी.
मला काळूबाई.
आ मरण येण्याआधी मला अंबाबाई लावा, मरण येण्याआधी मला काळूबाई लावा, मरण येण्याआधी मला अंबाबाई लावा.
व्यापात तापात आयुष्य घटल, व्यापात तापात आयुष्य घटल, धर्मात धन मोह माया लुटल, धर्मात धन मोह माया लुटल, जीवनाची समसव कधी होईनल. देवीला पाता पांग जन्माचा फिटल, आईला पाता पांग जन्माचा फिटल, माझा एक एक धावा.
आजच्या दिवशी राशीचा कार्यक्रम आहे. भालेकर परिवार चिखली तळवडे तळवडे भालेकर परिवार तळावडे या ठिकाणावरनं हा परिवार आलेला आहे. तर यांचा तीन देवीचा कार्यक्रम आम्हाला करायचा आहे. काळूबाई, तुळजाभवानी आणि कन्हेरसर यमाई या तीन देवींची आपण ही रास लावलेली आहे. तर या राशीमध्ये त्यांनी हे जे आम्ही फळ ठेवणार आहे राशीमध्ये, ते राशीचं फळ त्यांनी उचलून दाखवलं तर त्यांचं हे वारं सिद्ध झालं आणि मग आम्ही गेनमाळीचा कार्यक्रम काही दिवसांमध्ये करणार आहोत. तर हा राशीचा कार्यक्रम कसा आहे तो सगळ्यांनी व्यवस्थित पहा आणि या राशीच्या कार्यक्रमामध्ये कसा कसा विधी केला जातो आणि काय आहे ते संपूर्ण ह्या व्हिडिओ मार्फत आपल्याला पाहायला मिळेल. आता या पाच लिंब तुम्हाला दिलेली आहे. तर या पाच लिंबांमध्ये मनापासून ह्या तीन राश पाच राशी ज्या आहेत या राशीमध्ये तिन्ही देवींचं नाव घ्यायचं आणि तुम्हाला वाटण त्या पाचशे राशीमध्ये कुठंतरी एका ठिकाणी ठेवायचं. त्यातलं हे फळ उचललं की आपलं वारं सिद्ध झालं.
तिन्ही देवी
तिन्ही देवी एकत्र एका राशीत मांडायच्या, एका ताटात बसवायच्या आपल्याला, हे का नाही.
हो, हो, हो. हं.
या ठिकाणचं हे जे फळ उचललं तर हे वारं खरं आहे, सिद्ध आहे आणि मग आम्ही ह्या कार्यक्रमा पुढे त्यांचा कार्यक्रम गणमाळीचा करू शकतो. तर आम्ही तुम्हाला तुम्ही बघितलं की मी यांना सांगितलं का आधी जाऊन, म्हणजे तुमच्या समोर ही रास लावलेली, बरोबर.
नाही.
काही वेळेला काय होतं की गुरूंनी किंवा त्यांच्या शिष्यांनी कुणीतरी आधी सांगितलेलं आहे बाबा आणि ही रास उचला असं होतं.
होतं ना, होतं, होतं.
तर मी काय त्यांना सांगितलं नाही, ह्यांनी यांच्या मनाने इथं लावलेली रास.
हो.
आता ही रास त्यांनी व्यवस्थित उचलली की कोणाला शंका आली नाही पाहिजे की हे वारं खोटं आहे किंवा काहीतरी ढोंग करतंय किंवा काय आहे, असं नाही झालं पाहिजे, बरोबर का नाही.
हो, बरोबर.
चला.
हं.
माझ मरण येण्याआधी मला काळूबाई लावा, मरण येण्याआधी मला अंबाबाई लावा, मरण येण्याआधी मला काळूबाई लावा.
हा मरण येण्याआधी मला अंबाबाई लावा, मरण येण्याआधी मला काळूबाई लावा, मरण येण्याआधी मला अंबाबाई लावा.
आल्या जन्मी योग यावा एक शब्द खरा व्हावा, आल्या जन्मी योग यावा एक शब्द खरा व्हावा. माझ मरण येण्याआधी मला अंबाबाई लावा, मरण येण्याआधी मला काळूबाई लावा, मरण येण्याआधी मला अंबाबाई लावा.
हा मरण येण्याआधी मला अंबाबाई लावा, मरण येण्याआधी मला काळूबाई लावा, मरण येण्याआधी मला अंबाबाई लावा.
कोरलं या काळजात आई तुझं नाव, कोरलं या काळजात देवी तुझं नाव, कशी बशी नाव माझी किनाऱ्याला लाव,
कशी बशी नाव माझी किनाऱ्याला लाव, कशी बशी माझी किनाऱ्याला लाव.
जीवनाच्या अंती तो प्रायचित्त भाव, काळूबाई तू ग मला पदरात घ्याव,
काळूबाई तू ग मला पदरात घ्याव, काळूबाई तू ग मला पदरात घ्याव.
नाही कोणी जीवा भावा आई करतो तुझा धावा, नाही कोणी जीवा भावा आई करतो तुझा धावा. माझं मरण येण्याआधी मला काळूबाई लावा, मरण येण्याआधी मला काळूबाई लावा, मरण येण्याआधी मला अंबाबाई लावा,
हा मरण येण्याआधी मला अंबाबाई लावा, मरण येण्याआधी मला काळूबाई लावा, मरण येण्याआधी मला अंबाबाई लावा.
मरण येण्याआधी मला काळूबाई लावा, मरण येण्याआधी मला काळूबाई लावा. काळू बसनी तपाला सुध नाही देहाती, शंभूसाठी काळू बसनी तपाली तपाला सुध नाही देहाती, शंभूसाठी काळू बसनी तपाला सुध नाही देहाती.
साठी काळूबाई बसली तपाला सुजलाई शंभूसाठी काळूबाई बसली तपाला सुजलाई
पतीचा अपमान सहन नाही झाला,
अपमान सण नाही झाला.
उडीतील मारली हो मातीच्या वेळीला, उडीतील मारली हो मातीच्या वेळीला. तोच अवतार झाला उधार, तोच अवतार झाला उधार. तुळजापुरामध्ये झाली दर्शनाची घाई, त्या मातापुरामध्ये झाली दर्शनाची घाई. प्रगटली अंबाबाई प्रगटली भवानी आई, प्रगटली अंबाबाई प्रगटली भवानी आई, प्रगटली अंबाबाई प्रगटली भवानी आई. प्रगटली अंबाबाई प्रगटली भवानी आई, प्रगटली अंबाबाई प्रगटली भवानी आई, प्रगटली अंबाबाई प्रगटली भवानी आई.
तुळजापुरामध्ये झाली दर्शनाची घाई, मातापुरामध्ये झाली दर्शनाची घाई. प्रगटली अंबाबाई प्रगटली भवानी आई, प्रगटली अंबाबाई प्रगटली भवानी आई, प्रगटली अंबाबाई प्रगटली भवानी आई.
आई बरा डोंगर उदर तुळजापूरची भवानी आई ग, आई बरा डोंगर उदर तुळजापूरची भवानी आई.
आई वरादा उदर उदर तुळजापूरची भवानी आई, आई वरादा उदर उदर तुळजापूरची भवानी आई.
तर आई नावाची प्रार्थना करा.
आई राजवतो.
हे काळू.
आवो डोंगरी जसा जसा त्या तसा माझ्या मनात कसलाई ग. त्या ग चाफ्याच्या फुलात काळूचा माझ्या मुकडा दिसलाय ग, चाफ्याच्या फुलात काळूचा माझ्या मुकडा दिसलाय ग, चाफ्याच्या फुलात काळूचा माझ्या मुकडा दिसलाय ग.
चाफ्याच्या फुलात काळूबाईचा मुखडा दिसलाय ग, चाफ्याच्या फुलात काळूबाईचा मुखडा दिसलाय ग.
चाफ्याच्या फुलात काळूबाईचा मुकडा दिसलाय ग, चाफ्याच्या फुलात काळूबाईचा मुकडा दिसलाय ग, चाफ्याच्या फुलात काळूबाईचा मुकडा दिसलाय.
तर आई
काळूबाईच्या नावानं चांग भलं.
यमाईचं घे.
सजावधी नदीला कनेसर गावातून, सजावधी नदीला कनेसर गावातून, आली पळत वाऱ्यावानी ग माझी यमाई, आली पळत वाऱ्यावानी ग माझी यमाई, आली पळत वाऱ्यावानी ग माझी यमाई,
आली पळत वाऱ्यावानी ग माझी यमाई, आली पळत वाऱ्यावानी ग माझी यमाई, आली पळत वाऱ्यावानी ग माझी यमाई.
आली पळत वाऱ्यावानी ग माझी यमाई, आली पळत वाऱ्यावानी ग माझी यमाई, आली पळत वाऱ्यावानी ग माझी यमाई.
आली पळत वाऱ्यावानी ग माझी यमाई.
बघा आई, तुम्हा तिघ्या बहिणींची रास लावलेली या ठिकाणी. या राशीची फुलं फळं उचलून दाखवायची, बरोबर रास बघायची. ही पाच मंदिरं आहेत, त्या मंदिरांमध्ये तुम्ही तिघी बहिणी कुठं बसल्यात हे डोळं उघडं करून बघायचं आई, आणि तुझं सत्य असत्य दाखवून द्यायचं. हे कृष्ण.
ही मला पाटच्या पाऱ्यात दिसली ग, ही मला पाटच्या पाऱ्यात दिसली ग, रास उचलताना अंबाबाई हसली ग, रास उचलताना काळूबाई हसली ग, रास उचलताना यमाई हसली ग.
रास उचलताना अंबाबाई हसली ग, रास उचलताना काळूबाई हसली ग, रास उचलताना यमाई हसली ग.
ही मला पाटच्या पाऱ्यात दिसली ग, मला पाटच्या पाऱ्यात दिसली ग, रास उचलताना अंबाबाई हसली ग, रास उचलताना यमाई हसली ग, रास उचलताना काळूबाई हसली ग.
रास उचलताना अंबाबाई हसली ग, रास उचलताना काळूबाई हसली ग, रास उचलताना यमाई हसली ग.
तांदळाची रास आज भरली, तांदळाची रास आज भरली भरली, लिंबू उचलाया अंबाबाई उतरली, काळू उतरली, लिंबू उचलाया अंबाबाई उतरली, काळू उतरली, लिंबू उचलाया अंबाबाई उतरली.
माया अंबाबाई माया काळूबाई
तुझा आनंद वाढिला मानिला ना, आनंद वाढिला.
तुझा आनंद
तुझा आनंद वाढिला मानिला ना, आनंद वाढिला. माझी माया तुझी मूर्ती आरती जय देवी जय.
आरती ओ वाळू मध्ये वाळू वाळू माया रेणुका आरती जय देवी जय देवी.
आरती की.